नमस्कार, मी रंजना पाटील पी सी आर न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. उल्हासनगर महानगरपालिकेच्या वतीने सिंधु भवन येथे पहिल्यांदाच कार्यक्रम महाराष्ट्र दिन व कामगार दिन व लोकसभा निमित्ताने एक मे पासून तीन मे पर्यंत विशेष कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत. आपण जाणून घेऊया या विषयावर अधिक माहिती अतिरिक्त आयुक्त श्री जमीर लेंगरेकर साहेब यांच्याकडून. चला तर पाहूया पी सी आर न्यूज, बातमी तुमची, नजर आमची.
उल्हासनगर महानगरपालिकेच्या वतीनं महाराष्ट्र दिन व कामगार दिन आणि तसेच या ज्या लोकशाहीच्या संसदीय लोकशाही प्रणालीच्या ज्या उत्सवाच्या निमित्त निवडणुका सुरू आहेत आणि त्यानिमित्तानं आम्ही जे मतदार जनजागृती करत आहोत, तर याचा एक संयुक्त उपक्रम म्हणून आम्ही एक मे रोजी उल्हासनगर शहरामध्ये पुस्तक प्रदर्शन आयोजित करत आहोत. उल्हासनगर महानगरपालिकेचं अलीकडंच सिंधू भवन हे एक सिंधी अस्मितेचं सिंधू भवन उद्घाटन झालेलं होतं आणि त्यातला हा पहिलाच कार्यक्रम आहे. एक मे ते तीन मे मेपर्यंत सकाळी दहा ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत हे पुस्तक प्रदर्शन असणार आहे. या पुस्तक प्रदर्शनामध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी आणि सिंधी अशी पुस्तकं नागरिकांना विक्रीसाठी उपलब्ध होतील. तर याच्या पाठीमागची संकल्पना अशी आहे की या शहरामध्ये जे नागरिक मतदान करणार आहेत तर त्यांचा मतदानाचा टक्का वाढावा, त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून आम्ही जे सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी येतील त्यांना दहा टक्के सवलत दिली जाणार आहे पुस्तकांवर. मात्र ज्यांच्याकडे मतदान ओळखपत्र असेल यांना अतिरिक्त दहा टक्के सवलत दिली जाणार आहे. अशी वीस टक्के सवलत पुस्तक खरेदीवर मिळणार आहे. ज्यांच्याकडे मतदान कार्ड नाही मात्र ज्यांची मतदान नोंदणी झालेली नाही, तर सध्या मतदार नोंदणी जरी बंद असली तरी त्या ठिकाणी मतदार नोंदणी कशी करावी याबाबत ऑनलाईन अर्ज कसा केला जावा याच्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी आम्ही एक कक्ष सुरू ठेवलेला आहे. या कार्यक्रमात किंवा ह्या ज्या उपक्रमामध्ये सहभागी जास्तीत जास्त नागरिकांनी व्हावी याच्यासाठी आम्ही विविध उपक्रम शहरामध्ये आयोजित करत आहोत. असा हा एकंदरीत तीन दिवसाचा आमचा कार्यक्रम आहे. हो, स्वीप या उपक्रमांतर्गत शहरामध्ये प्रत्येक नागरिकांच्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्याच्यासाठी उल्हासनगर विधानसभा मतदारसंघाचे जे कर्मचारी आहेत, महानगरपालिकेचेच बहुतांश कर्मचारी त्या ठिकाणी काम करतात, तर स्वीपचे नोडल ऑफिसर आणि महानगरपालिकाचा निवडणूक विभाग मिळून आम्ही जनजागृतीचे जे विविध उपक्रम आहेत तर त्याच्यामध्ये सोशल मीडियापासून आम्ही मतदान वाढवण्यासाठी जे बिल असतं आमचं, लाईट बिल असेल, सॉरी पाणी बिल असेल किंवा आमचं टॅक्सचं बिल असेल, तर त्या बिलावर देखील आम्ही स्लोगन्स जे आहे मतदानाचे आवाहन करण्यात ते दिलेले आहेत. शहरामध्ये विविध ठिकाणी जनजागृतीचे बॅनर्स लावलेले आहेत.
घरोघरी जाऊन आम्ही मतदानासाठी आवाहन करत आहोत आणि इतर जे पथनाट्य असतील किंवा इतर छोट्या मोठ्या ॲक्टिव्हिटीज असतील तर त्या देखील सुरू आहेत. तर शहरामध्ये एकोणपन्नास टक्केच्या आसपास मागील मतदान झालं होतं. हे मतदान वाढावं, उन्हाळ्याचे दिवस आहेत, लोकांनी जास्तीत जास्त जास्तीत जास्त मतदान करावं या दृष्टीनं आणि विशेषतः जो बुद्धिवादी वर्ग आहे की जी सुट्ट्या असतात आणि या सुट्टीच्या दरम्यान ते गावी जातात, तर त्यामुळे त्यांनी सुट्टीला न जाता उलट सुट्टीच्या दिवसामध्ये चांगलं वाचन देखील करावं, तर ही वाचन चळवळ वाढावी हा देखील याच्या पाठीमागं उद्देश आहे. तर या नागरिकांनी या ठिकाणी भेट द्यावी आणि शिवाय आम्ही त्या ठिकाणी जे नागरिक भेट देतील त्यांच्याकडून मतदान करण्यासाठी एक प्रतिज्ञापत्र भरून घेणार आहोत आणि प्रतिज्ञापत्र भरून दिल्यानंतर त्यातला लकी ड्रॉ काढून त्यातल्या योग्य व्यक्तीला आम्ही महानगरपालिकेच्या वतीनं पुस्तकरूपी भेट देणार आहोत.